हम्म. आली खाली.
स्टँड लावून तिथे ठेवा.
स्टँड घे ग.
काय?
मी करते ते. कोणी बनवलं?
आले ते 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 ते.
कसं वडायचं आहे इथं लावून.
त्याला काय करायचं, थांब जरा. हम्म. हे असं ठेवते का? असं ठेवते, असं बघते. आले, कोण आले भाऊ? हाय, नमस्कार भाऊ, कोण आहे? कमेंट करून सांगा कोण आहे लाईव्हला. अरे तू साक्षी आहे, कोण आहे भाऊ? कमेंट करा कोण आहे लाईव्हला. सबस्क्राईब लाईव्हला.
लायला.
इथे येऊन म्हण, इथे येऊन म्हण म्हण. काय म्हणतोस? इथे येऊन म्हण, जवळ ये, जवळ ये तू.
मी तिला बसून घेतला.
तू इकडे, तुला बसून घेतो, ये लवकर ये, इकडे ये, लवकर ये. तुला बसून घेतो, इकडे ये.
तू इकडल्या मांडीवर बस.
त्या मांडीवर बस.
तू इकडल्या मांडीवर बस.
रुसून बसू नको, इकडे ये. रुसू नको, इकडे ये, लवकर ये.
अरे उची.
बघ कोणतरी आपला कमेंट करायला बघ, कोण कोणतरी कमेंट केलं बघ, कोण रुसलं म्हणून कमेंट केलं बघ आता कोणतरी. बघ तुला दाखवतो ये, तुला दाखवतो इथे. इथं वा- वाच, खाली वाच, काय लिहिलं, काय वाच, काय लिहिलंय?
Welcome to like.
Like नाही होते, live आहे, live. Welcome to live म्हणून लिहिलं होते, माहित आहे?
उची वाचाय ना मला.
कमी कुठं आहे? भांडे घासले.
कमी.
बोल की काय तर, काय बोलतोस? सबस्क्राईब करा म्हणाव, लाईक करा म्हणाव, कमेंट करून सांगा कुठून आहे, काय, कोण बोलायला, काय नाही. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून सांगावं. हम्म? असं बोलायचं रे ते. अरे तू म्हण बरं, तुला म्हणायचं का बघ बरं.
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब,
कसं म्हणायचं तू?
लाईक.
सबस सबस्क्राईब करा. कसं कसं म्हणतोस? हम्म. तुला म्हणायचे म्हण बरं, म्हण की. हा, तू म्हण बरं.
आम्हाला.
कोण आहे लाईव्हला? कमेंट करून सांगा हो. हम्म. हम्म? अरे कोणी आलं नाही अजून लाईव्हला? चार आहेत. मम्मीकडे कर कॅमेरा जरा.
माझ्यासोबत नाही.
हम्म. आता म्हण म्हण की
लाईक करा.
जेवाया म्हणा. काय म्हण? हम्म. तुला हसूच मावणार आहे जास्त. हम्म. बस अशी बस.
अरे डोळे पडत.
जेवण झालं का सगळ्याचं?
झालं.
तुझं नाही, त्याचं समोर आपल्याला बघायला की नाही त्याचं विचारलं मी, तुझं विचारलं नाही. तू जेवलीस आताच मला माहित आहे. त्याचं झालं का जेवण विचारलं मी.
काय करायला असेल तर करा.
हम्म. म्हण काय केलं, काय म्हण म्हण. अरे तमू तू म्हण, तमू म्हणे झालं इकडे. सोड तुझा.
चल.
हा हम्म? काय झालं? लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हम्म? तू म्हण बरं अरे.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब. आणि सबस्क्राईब करा.
बोला की काय ते बोला.
सबस्क्राईब.
काय?
बघ कोण आले live अजून? कोण आले? बारा. जरा हवा.
कोण आहे ते ना?
कोण live आहे कमेंट करून सांगा. कुठून बोलायला बोलाय भाऊ? तू ना तुला म्हणायचं.
आठ झाले.
आठ झाले.
आहेत का ते?
हम्म? हा म्हणजे आपला आठ जण बघलाय समोर.
तुम्हाला मी करत ते बघलं.
हम्म.
अर्ध सबस्क्राईब करा. हे असं काय?
कसं करतोस का?
लाईक म्हणा,
सबस्क्राईब करा.
हम्म?
लाईक
सबस्क्राईब सबस्क्राईब.
लाईक करा.
काय?
सबस्क्राईब.
दहा जण बघलाय.
सबस्क्राईब म्हणता.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
पाहून नाही संस्कार पाहून म्हणलंच आहे बरोबर.
हम्म?
मंडळ मंडळ मंडळ.
मला येते सबस्क्राईब.
तू एक म्हणते इकडे.
मला पुष्कळ बरोबर चौदा जण बघले जातात.
हम्म.
बोलाय घेऊन काय सांगू?
होय माय हो बोला
दाता का नको का?
चौथे जण बघतात आता का साक्षी बघतात. सर्व लाईक सबस्क्राईब करा हो.
कोण आहे? विलास दिंडे. विलास दिंडे का? विलास शिंदे, नमस्कार भाऊ. झालं का जेवण?
गेले.
विलास भाऊ काय करल्या?
हा आवाज येतो का तुझा?
विचाराय तुला विलास भाऊ विचाराय.
काय म्हणू?
हम्म?
काय म्हणू?
काय करायचं म्हणून विचारायचं नाही का?
बसला.
मग त्याला विचार, मग जेवण झालं का तुमचं असं विचारावं. हम्म?
झालं जेवण तुझं?
झालं.
हम्म. त्याला विचार मग, जेवण झालं का तुमचं मग विचारावं मग.
जेवण झालं तुमचं?
हं? हं.
हे असं होतं.
काय करणार लाव?
जेवणाला जेवतेस ना?
काय करायला म्हणून बोल.
काय करणार? काय करणार लाव?
आणि जेवण.
हं?
नाही करत.
पाच
बघा म्हणाला मी.
अरे सबस्क्राईब कर.
लाईक करा, सबस्क्राईब करा. हॅलो विलास भाऊ.
अरे नाकाला
हम्म? मम्मी बघ, मम्मी असंच करते.
हसायला.
मम्मी येडी झाली तुझी. कोण आहे लाईव्ह? कमेंट कोण आहे?
कधी कधी वाचायची, कधी कधी.
इथं राहते कमेंट, कमेंट इथं राहून वाचायचं राहते. बघ हे टाकलेत बघ, विलास शिंदे अकोला, अकोल्याहून बघलेत आपल्याला. समजलीस?
इकडे लाईक कोण केलं ते, इकडे किती जण बघत ते.
हम्म
बारा जण बघले, सतरा.
हम्म. म्हणती का लक्ष्मी? तसं काय बघायला डोळे काढून? हम्म? कमेंट आलं नाही कोणाच. कमेंट आला असतं तर सांगू त्याला, विचारू त्याला. कुठून बघत आहे भाऊ, कमेंट करून सांगा. नेट नेट पॅकच संपायला.
दोन वीस डोळे सारून का बोलायस? हम्म. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या भाऊ. अरे झोपला आहेस ते इकडे.
ठेवल्यात बघ.
हम्म.
बर्थडे केक असला का?
राहू दे, राहू दे.
ठीक आहे.
जेवण नाही झालं की? हम्म?
बंद कर, बंद कर.
हा, सात झाले. आता तरी किती
हम्म. तू काही बोलणार आहेस ते निघून जाईल. पण बोलायला आता समोर ऐकत येते, आपला प्रश्न विचारते. <clears throat> तू काही बोलत नाहीस. तू बोललीस तर ते आपला बोलतेत, बघतेत
हम्म. हम्म. तिथून बोलायला
हम्म.
हम्म.
हम्म. काय म्हणतेस?
कुठून बोलायला आहो?
कुठून बोलायला? आपला बघला live बघला बघला माहित आहे.
कुठून?
बोलायला नाही, बोलायला म्हणजे समोर आपला असं बोलते, एक सामान राखून बोलतो. ते समोरून जर कमेंट लिहिले तर आपलं वाचता येते फक्त, ते आपला बघू शकतो, आपण त्याला बघू शकतो. समजले? कोण आहे भाऊ? कमेंट करून सांगा कुठून बोलायला काय नाही. जेवण झालं का सगळेच? आमचं तर जेवण झालं, आज संडे होतं. काय केलं जेवण? काय केले जेवण? सांग की जेवण काय केले?
चपाती, भाजी, भात,
हम्म. हम्म. बस. भाजी काय केलीस भाऊजी?
चिकनची.
हम्म.
शुभरात्री. तू काहीच बोलणार नाही लक्ष्मी. बोल त्याला गुड नाईट म्हण, शुभरात्री म्हणून सांग.
गुड नाईट, शुभरात्री.
हम्म, शुभरात्री, शिवरात्री नाही, शिवरात्री झाली.
शुभरात्री, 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 शुभरात्री.
शुभरात्री. हा, शुभरात्री म्हणायचं राहते.
शुभा आणि काय कोणतं बेटा?
गुड नाईट म्हणा, शुभरात्री म्हणा.
गुड नाईट, शुभरात्री.
हा, गुड नाईट म्हणजे शुभरात्री. गुड मॉर्निंग म्हणजे शुभ सकाळ, असं शुभ सकाळ.
बाय. त्याच्यामध्ये किती किती आहे? ब्लू कलर.
मग.